Preview, preview.
श्री संत शिरोमणी गोरोबा काका पुण्यतिथी सोहळा संपन्न. नागोठाणे रोशन पत्की. श्री क्षेत्र कुंभारआळी नागोठाणे येथे शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी सालाबादप्रमाणे श्री संत शिरोमणी गोरोबा काका यांचा पुण्यतिथी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्यानिमित्त मंदिर परिसरात विविध भक्तिमय कार्यक्रम घेण्यात आले. संपूर्ण परिसर भक्तिमय होऊन टाळ मृदुंगाच्या नादाने दुमदुमून गेला होता. पहाटे पाच ते सात काकड आरती, सकाळी आठ ते नऊ कळसस्थापना, नऊ ते दहा दिंडी सोहळा, सकाळी दहा ते बारा भजन, दुपारी बारा वाजता गोरोबा काकांवर पुष्पवृष्टी, दुपारी तीन वाजता श्री सत्यनारायणाची महापूजा, सायंकाळी पाच ते सहा संगीत भजन, नंतर सहा ते सात हरिपाठ, रात्री आठ ते साडेनऊ या वेळेत महाप्रसाद, रात्री दहा ते साडे अकरापर्यंत कीर्तन असे विविध भक्तिमय कार्यक्रम घेण्यात आले. तसेच सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम ग्रामस्थांकडून ठेवण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी ग्रामस्थ मंडळ कुंभारआळीचे सर्व पदाधिकारी, महिला मंडळ कुंभारआळी यांनी विशेष मेहनत घेतली.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.